नमस्कार मंडळी, मी अश्विनी तुमच्या सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तुम्हा सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. बाहेर जाण्यासाठी कशी रेडी होते बघितले सगळेजण एक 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 एक, आणि व्हिडिओ काढायला दिसले की मग अजूनच ॲक्टिंग करत आहेत, नाटकं करत आहेत, असा हात कर तसा हात कर, चांगली क्लिप घे म्हणते. हे माझं माकड तर कधी डॅ व्हिडिओ चालू केला की डान्स करायला रेडी असते. आणि सगळ्यांची क्लिप घ्यायला लागले. मदनजी म्हणले माझी नाही घेतली म्हणून त्यांची एक क्लिप घेतली. मग आम्ही हॉटेलला आलो. हॉटेलला आज पप्पांच्या बर्थडे स्पेशल आम्ही जेवण करायला आलो होतो. आणि सगळ्यांचं असं चाललं होतं ऑर्डर येऊस तर काय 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 काय, कुणाचं डान्स करणं, कुणाचं कुणाला बघणं, बोलणं. बाहेर आलं हेच असते. मग जरा वेळ भेटतो मग सगळे एकमेकांसोबत गप्पा मारतात, बोलतात, फोन ठेवून कोणी फोनमध्ये बघत. आमचं असं वेगळंच चालू आहे फोटोशूटवाल्यांचं तर. आणि तुम्हाला वाटत असेल आम्ही सारखंच हॉटेलला जातो आहे, सारखं जात नाही. आमचं असंच असते, एवढे आम्ही नऊ दहा जण आहेत, दर महिन्यात कुणाचा ना कुणाचा बड्डे सारखा सारखा येतच राहतो. त्याच्यामुळे एक ना एक दिवस सारखं हॉटेलला जाणंच असते. आता मागं दाजींचा बड्डे झाला, पप्पांचा बड्डे होता, म्हणून त्याच्या निमित्त आम्ही गेलो. आता पुढच्या महिन्यात दोन चार महिन्यात कंटिन्यू आमचं चालूच असते. दोन चार महिने कोणाचे ना कोणाचे बड्डे असते. तर ही बघा माकडे, तिला म्हणलं माझी एक किस घे, आधी नको म्हणले, घे म्हणल्यावर घेतली तर म्हणते छी गंदा मम्मा. आणि पप्पाची घेतलं कसा आनंद होतोय तिला. मग तिच्यासाठी फ्रेंच फ्राईज मागवले होते, कारण की बाकी काय तर ती खात नाही जास्त. आणि हे मग म्हणलं आता जेवण वगैरे झालं तर म्हणलं आम्ही पहिल्यांदा शाही तुकडा मागितला होता खाण्यासाठी. म्हणलं आता शाही तुकडा येऊस तर काय करावं, तर मग असे फोटोशूट करायला लागले. माझा फोटो चालू आहे म्हणलं माझी पोरगी कशी गप्प बसेल, मग तिनं पण फोटो काढायला घेतले. आणि असा मग आम्ही शाही तुकडा फर्स्ट टाईम एन्जॉय करत होतो, छान वाटलं. आणि मग आम्ही गेलो केक आणायला. केकवाल्याला वाटलं असेल की हे नेमके केक न्यायला आलेत का माझ्या इथनं लुटायला आलेत, एवढी आमची गर्दी बघून त्याला वाटत होतं. मग त्यांनी केक, आमची एवढी गर्दी बघून त्यांनी केकवरती पण नाव चुकीचे टाकले. मामाश्रीचं मामा करून टाकलं, सासऱ्यांचं सासरं करून टाकलं. तसंच घेऊन गेलो. आणि माझ्या मुलीचं काहीतरी चालू आहे इकडं. आणि हे म्हणले आमची एक क्लिप घ्या, त्यांना म्हणलं द्या एखादं चांगला चांगली रिॲक्शन द्या, ते पागलवाणी हसायला लागले. मग आम्ही घरी जायला निघालो. घरी आत घरी येताना आमचे असे आम्ही तिघेजणं ते तिघेजणं हे मस्त स्कूटीवर जात होतो. काहीतरी जोक झाला होता म्हणून हसत होतो. आणि हे माझी मुलगी, तिला तर स्कूटीला चालवायलाच बसवायचं बसायचं असते. मग घरी आल्या तयारी चालू होती की कुणाचं डेकोरेशन काय करावं काय नाही. आणि आमच्या दाजीला काय नाही काय नाही माझीच ओढणी सापडली डेकोरेशन करायला. आणि मग केक ठेवले, म्हणले सगळ्यांना सांगा माझाच बड्डे म्हणून. आणि ही माझी मुलगी ॲक्टिंग करायला, मला तर वाटतं हिरोईन झाल्याशिवाय राहत नाही ही पोरगी, नुसती ॲक्टिंग करत राहते. आणि हे आमचे आहो रामजी. आणि हे चालली तयारी आता काय करायचं काय नाही. तिथलं काय बॅकग्राऊंड आवडलं नव्हतं आम्हाला, त्याच्यामुळे ते थोडा वेळ आधी ते ठेवलं आणि नंतर तिकडे गेलो. आणि हे आमचे आहो, त्यांना म्हणलं एक क्लिप घेऊ तर कशी निघून गेले बघितले का, आणि परत म्हणते चांगली क्लिप घेत नाहीस माझी. मग हे असं ओवाळण्याचा कार्यक्रम चालू होता. एक झालं की एक फोटो चालू होते, पण तिथलं काय ते बॅगचं बॅकग्राऊंड काय एवढं छान वाटायला गेलं. मग तिथलं उचलून इकडल्या साईडला घेतलं जिथं बॅकग्राऊंड छान होतं अशा जागेवर.
मग असे एक एक करून आम्ही चौघ आम्ही पाच जणींना ओवाळून घेतलं. मी, माझी मम्मी, माझ्या दोन बहिणी, माझी मुलगी, असं आम्ही पाच जणी पप्पाचं औक्षण करून घेतलं. त्याच्यानंतर केक वगैरे कट करायला घेतला, केक कट केला. आणि त्याच्यानंतर जे काय माझ्या भावाने धिंगाणा घातला आहे म्हणतात, आणि तो त्याला काय ते दोघं जण ऐकत नाही तरी त्यांच्या मधात जातो. मग आम त्याच्यामुळे आम्हाला त्यांच्या मधात जावं लागतं, उगाच घेणं देणं. आणि ते फ स्प्रे आणला होता कसला काय माहिती, ते नशीब पप्पाच्या अंगावरती गेला नाही, नाहीतर मग काय नाही बड्डेच्या दिवशी त्यानेच मार खाल्ला असता. त्यालाच चांगलं गिफ्ट घे भेटलं असतं पप्पाकडनं. आणि मग असं एक एक जण ओवाळून वगैरे घेतलं छानपैकी पप्पाला. आणि पुढे बघाच तुम्ही कसा त्याने धिंगाणा घातला आहे सगळ्यांनी. आणि मग त्याच्यामुळे त्याच्या नादामुळे सगळ्यांनीच सगळ्यांनीच धिंगाणा घातला, कसा स्प्रे मारला सगळ्यांच्या अंगावरती बघा पुढे. नेहमीच असं एकच कॅन्डल फुगते फक्त, एक कॅन्डल तशीच राहते. आणि माझा नवरा सांता क्लॉज दिसतोय बघा. आणि जे आता धिंगाणा चालू केलं तर या लोकांनी सगळे आम्हाला भरवलं, ते भरले, सगळेच भरले होते. मी नशीब मी वाचले, मी थोडंसंच माझं हाल तरी बरं आहे माझं, तरी बाकीच्यांचं तर लई बेकार केलं. आणि हे तिच्या बापाला कसं काय स्प्रे मारला म्हणून पोरगी नाचत होती. म्हणजे माझ्या भावा बा माझ्या पप्पाला मारलं कसं काय तुम्ही स्प्रे, आणि बघ माझ्या भावाला कसं मारते आता. आता जो धिंगाणा झालाय तर बघाच तुम्ही. क्लिप डिलीट झाली का ती?
निघाला दाखवायचं.
हो ना.
कोणती गोष्ट?
तुम्ही कॅन्डल का आणलं होतं खराब सगळं?
आणि आमचे एक एक असं चालू होतं फोटो काढायचं, फोटोमध्ये कुणी काय करत, कसा पोज दिलाय कसा नाही, केक खायचा नाही खायचा. आणि एक एक झालं, एक एक नंबर घेऊन असे फोटो चालले. केक खा खाण्याचे कार्यक्रम चालू होते सगळ्यांचे, ह्याला केक खाऊ घाल, त्याला केक खाऊ घाल. मला तर मोठी बाईट बनतंय बाबू, आपल्याला लागतेच मोठी बाईट.
काय तिच्या मायच्या म्हणलं की पोरगी पळण
काय झालं ते?
घाबरली ना ती.
लय डेंजर धिंगाणा घातला. त्याच्यानंतर मी पप्पाचा नंबर आला फोटो काढायला. आणि हा फारुख मी येतो म्हणलं जाऊ द्या तुमच्या धिंगाण्याच्या नादात मला केक पण भेटायचा नाही, म्हणून त्यांनी गुपचूप एकट्याने येऊन केक घेतला आणि खाल्ला.
मग आम्ही असं सगळेजण निवांत बसलो होतो. म्हणलं आपलं थोडं पोज देऊन बघा कशी दिसते कशी नाही नक्की सांगा.
अरे जेवढे जेवढे कांडे तेवढे तेवढे
आणि आमचे दाजी दाखवत होते, म्हणले बघा मामीचा तर एक डोळा बंदच काढलाय सगळा.
धुंद धुंद सगळं.
फोटो दाखवू लागले कुणाचा कसा आहे कुणाचा काय आहे, छान दिसते नाही दिसत.
काय म्हणलं पण घाललं भाई.
मग असं नंतर त्याच्यानंतर आम्ही सगळे असे बसून थोडा वेळ गप्पा. त्यानंतर आम्ही असं बऱ्याच वेळ बसून अर्धा एक तास अर्धा तास बसलो होतो. मग आम्ही सगळेजण मिळून कुठल्या कुठल्या कधीच्या आधीच्या बड्डेच्या ह्याच्या त्याच्या गप्पा करत होतो. आधी कुणाच्या बड्डेला काय धिंगाणा केला, कुठे गेलो, आता येणाऱ्या बड्डेला कुठे जायचं आहे, काय करायचं आहे, त्याची जरा जरा प्लॅनिंग चालू होती. आणि माझ्या मुलीचा वेगळाच नखरा चालू असायचा. ती मम्मीला म्हणत होती तू असे हात कर आणि मी येऊन उडी मारून बसते तुझ्या मांडीवर.
सांगते ते वापस नाही करायचं.
माझा भाऊ मधात आला, त्याला म्हणती तू काय पागल आहे काय, तुला कळत नाही का, असं बोलते त्याला. सगळ्यांना तिला तिला बाळ म्हणलं तर चालते, बाकीच्यांना कुणी कुणाला बाळ म्हणायचं नाही, तिचं असंच धिंगाणं चालू असते. आणि सगळ्यात लहान असल्यामुळे जरा लाट गहू, बेसन पीठ, बाजरीचं पीठ घ्यायचं, त्यात कांदा कट केलेला बारीक कट करून टाकायचा, म्हणजे थापताना प्रॉब्लेम येत नाही.
हम्म.
परत त्यात मी पालक टाकले. तुम्हाला ज्या भाज्या आवड ज्या भाज्या आवडत नाही का त्या थालीपीठात किंवा धपाट्यात टाकायच्या बघा. आणि काय होतं आहे, भाज्या जे प्रोटीन वगैरे भेटायचं असतं ते पण भेटून जाते आणि भाज्या पण खाल्ल्या जातात आणि ती टेस्ट लागत पण नाही. मला पालक ना खायला आवडत नाही, पण ती कसं त्यात आयरन आहे म्हणून मला करावं लागते, त्याच्यामुळं त्याची मी अशी रेसिपी करत असते. ते धपाट्यात किंवा थालीपीठात टाकत असते. त्याच्यानंतर अद्रक आपलं लसूण मिरचीचे पेस्ट टाकली. परत सगळे खडे मस खडे मसाले नाही, गरम मसाला आणि हळद, लाल मिरची, मीठ टाकून सगळं असं एकजीव करून घेतलं. कोथिंबीर पण टाकतात, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हती म्हणून मी कोथिंबीर नव्हती टाकली. आणि सगळं मस्त एकत्र एकजीव करून घेतलं त्याला. आधी पाणी नाही टाकायचं, आधी बघायचं किती लागते, सगळं मिक्स झाल्याच्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून थोडंसं पातळसर करावं लागतं, त्याला घट करावं लागत नाही, त्याच्यामुळे पाणी थोडं कमी जास्त झालं तरी चालून जाते, त्यात काही प्रॉब्लेम नाही. पण मस्त असं पीठ मळून घेतलं आहे मी, बघू शकता तुम्ही. असं हलक्या हलक्या हातात नाही पण व्यवस्थित असं मळून घ्यायचं, सगळं एकजीव करून घ्यायचं, जेणेकरून म्हणजे ते नंतर पिठळ पिठळ लागत नाही.
ते पॅन्ट
आणि अशा काहीतरी कन्सिस्टन्सीमध्ये ते हवं आहे, म्हणजे जेणेकरून थाप थेपताना कसं प्रॉब्लेम येत नाही तुम्ही ते थापताना. आणि थोडं पातेल्यात पाणी घ्यायचं, असं एक छोटासा गोळा करून घ्यायचं आणि पाण्याने थापायचं ते, त्याला तेल वगैरे नाही लावायचं, नुसतं पाण्याने थापून घ्यायचं. त्याच्यानंतर माझ्यात नाही का मस्त असे दोन छिद्र पाडून घ्यायचे सगळ्या बाजूने थोडं थोडे, त्याने काय होतं ते क्रिस्पी बनायला मदत होते. त्यात तेल वगैरे तेल तूप टाकलं ना मस्त क्रिस्पी बनतात ते. आणि अशा तव्यावरती आधी थोडं तेल टाकून घ्यायचं आणि हे असं टाकून द्यायचं आणि त्याच्यावर पलटी करायचं. झटपट पटापटवाले ते असं आठवली मला रील. आणि त्याच्यानंतर हे असं पाणी टाकून पाणीवरनं पाणी लावलं ना पटकन निघतो तो कपड्यामध्ये, निघायला प्रॉब्लेम येत नाही.
पण तेल सोडून दे तेलाची हे कर.
मग अजून एक बनवायला घेतलं.
मस्त असं तेल लावून क्रिस्पी करून घेतलं त्याला, मस्त भाजवलं. बघू शकता तुम्ही पुढं किती सुंदर दिसतंय. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक शेअर करत जा आणि तुमचे काही कमेंट असतील तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा जा किंवा मला काही आयडिया देत जा की पुढचा व्हिडिओ कशासाठी बनवते. आजसाठी एवढंच. Thank you.